साठ नव्वद पासून क्वालिटी तुम्ही दीडशेला विकू शकता अशी आहे. थोडीसे trending item co-ord sets three ninety ते त्यांना पाहिजे बुकिंग करून टाका. मकर संक्रांती स्पेशल चौदा हे पुढची तयारीसाठी सव्वीस जानेवारीसाठी. हे बघा नव्वद रुपयाची क्वालिटी बेस्ट क्वालिटीमध्ये दोनशे पन्नास ते तीनशे नव्वद पर्यंत.
ओ. जिनल टेक्स्टाईलला जाण्याचा मार्ग, समोर तांबोळी मस्जिद आहे आणि हा आहे तारा मॉल. तारा मॉल पासून आतमध्ये जायचंय. सरळ गेल्यानंतर समोर स्टेअर कसे, इथून वर चढल्यावर डाव्या बाजूनी आपल्याला सरळ जाऊन दोन नंबरच्या लेनला जिनल टेक्स्टाईल असं वर लिहिलेलं आहे. इथून आत यायचंय, शेवटचं उजव्या हाताचं दुकान. नमस्कार, आरती स्पेशल चॅनलमध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण रविवार पेठेमध्ये असलेल्या तारा मॉलमध्ये आलेलो आहोत. पूर्ण डिटेल मी तुम्हाला सुरुवातीलाच दाखवलेले आहे. याच प्रकारे इथं खालच्या बाजूला पत्ता आणि वर फोन नंबर येत आहे. तुम्हाला इथं आल्यावर भेट द्यायची आहे जिनल टेक्स्टाईलला. आपल्या सरांशी बोलूया.
नमस्कार, मी वरुण जैन जिनल टेक्सटाईल मधून तुमचं स्वागत करतोय. जिनल टेक्सटाईल आपला तारा मॉल रविवार पेठ पुणेमध्ये अ- आपली शॉप आहे. पूर्ण होलसेलचं कामकाज आहे आपलं. ज्यांचं नवीन बिझनेस सुरू करताय, ज्यांचं ऑलरेडी बिझनेस आहे त्यांच्यासाठी आपल्याकडे kurti, pant set, two piece, three piece, co-ord सेट्समध्ये तुम्हाला असंख्य व्हरायटी तुम्हाला इथे भेटणार आहे. मला स्टार्टिंगमध्ये सांगतोय, आपल्याकडे किरकोळ विक्री नाही आहे. जे काय ते दुकानदार आहे, होलसेल आहे, त्यांच्यासाठी आपल्याकडे पूर्ण माल तुम्हाला भेटणार आहे. जे काय बंडल वाईज, सेट वाईज तुम्हाला घ्यावं लागतील. हे बघा नव्वद रुपयाची क्वालिटी ओरिजिनल डेटा फॅब्रिकमध्ये तुम्हाला भेटणार आहे.
वाव,
कलर क्वालिटीची फुल गॅरंटी, म्हणजे आपल्या कस्टमर दीडशे पर्यंत आरामशीर विकून टाकेल. म्हणजे जबरदस्त आयटम आहे. एका बंडलमध्ये चार चार कलर भेटणार आहे. साधी बेसिकमध्ये सुंदर आयटम आहे. कलर क्वालिटीची फुल गॅरंटी. हे बघा एकशे वीस रुपयाला. म्हणजे आपल्याकडे नव्वद, शंभर, एकशे दहा, एकशे वीस, दीडशे पर्यंत भरपूर आयटम तुम्हाला या रेंजमध्ये तुम्हाला कमी रेंजमध्ये भेटून जाईल. फक्त एकशे वीस रुपयाला बॉम्बे फॅब्रिकमध्ये.
सुंदर,
हे बघा ह्या एक आयटम आहे डिजिटलमध्ये एकशे तीस रुपयाला. क्वालिटी बघा वन थर्टी डिजिटल प्रिंटमध्ये जबरदस्त आयटम आहे.
हो सुंदर.
हे बघा शुगर केन फॅब्रिक, ह्यात तुम्हाला नव्वद ते एकशे तीस पर्यंतची आयटम आहे. नव्वद ते एकशे तीस पर्यंत कलर क्वालिटीची फुल गॅरंटी. म्हणजे ज्यांचं नवीन बिझनेस करायचं त्यांच्यासाठी तर म्हणजे एक नंबर आयटम आहे. सुरुवातीला म्हणजे बेसिक रेंजचे आयटम ते ठेवू शकतं. सुंदर आयटम आहे. हे बघ हे regular size X L double X L दोन्ही साईज तुम्हाला भेटून जाईल.
यामध्ये सायझेस काय काय येणार सर?
म्हणजे कमी रेंजची आयटम आहे. नंतर हे अशी आयटम तुम्हाला जर पाहिजे साईज अनुसार तुम्हाला भेटणार आहे. यात एकशे साठ पासून सुरुवात आहे या आयटम मध्ये. डबल एक्सल चार साईज भेटणार आहे. ओरिजिनल सिक्वेन्स डिजिटल क्रॉचेटमध्ये वन साइड आयटम आहे. रेऑन फॉर्मल कुर्ती ऑफिस वेअरसाठी ज्यांना कॅज्युअल वापरण्यासाठी पाहिजे, M to double X L all size. ह्यात पन्नास ते साठ डिझाईन अवेलेबल एका वेळेस तुम्हाला भेटणार आहे. फक्त फक्त दोनशे तीस रुपयाला. असे प्रिंट्स तुम्हाला भेटणार आहे. लॉंग कुर्ती आहे, एका बंडलमध्ये चार size M L X L double X L, जबरदस्त क्वालिटी आहे. बघा त्यामध्ये बघा मिरर वर्कमध्ये दोनशे पंच्याहत्तर रुपयाला. ओरिजिनल मिरर आहे, प्लास्टिकचं मिरर नाही आहे.
हो, ओरिजिनल आहे ते.
जे कस्टमर म्हणजे कस्टमरला पण येस कस्टमरला पण गॅरंटी देऊ शकता या अशी आयटम्स आहे.
क्वालिटी बेस्ट आणि स्टिचिंग वगैरे पण एकदम छान आहे. मटेरियलची क्वालिटी पण बेस्ट असणार आहे, ज्यामुळे तुम्हाला विक्री करताना बघा
हे बघा, ओव्हरलॉकिंग, इंटरलॉकिंग सगळं केलेलं आहे. म्हणजे त्यांना काहीच, कस्टमरला काहीच म्हणजे टेन्शनच नाही, बिंदास विकू शकता अशी आयटम्स आहे. या तुम्हाला एकशे नव्वद ते दोनशे तीस पर्यंत, दोनशे पंच्याहत्तर पर्यंत आयटम आहे, सॉरी.
सुंदर.
भरपूर डिझाईन्स यात. हे बघा, नंतर हे आपली शॉपची special item, original digital cheese crochet, side लटकन, टेसल्स वगैरे सगळं भेटणार आहे. आतमध्ये अस्तर आहे.
अस्तरची क्वालिटी पण बेस्ट आहे आणि सिक्वन सिक्वेन्स आणि याच प्रकारे इथे पण तुम्हाला वर्क भेटणार आहे बघा.
जबरदस्त जबरदस्त.
पूर्ण सुंदर क्वालिटी बेस्ट असं मटेरियल आहे.
एका वेळेस वीस ते पंचवीस डिझाईन या आयटम मध्ये तुम्हाला भेटून जाईल. जबरदस्त आयटम आहे, वन साइड सेल आहे या आयटमची. हे बघा अशी designs, M to double X L all चार साईजेस भेटणार आहे.
ओके
फक्त फक्त होलसेलसाठी आहे, किरकोळ विक्री कुठलीच नाही आपल्याकडे, ओनली होलसेलसाठी. हे बघा, ही थोडीशी प्रीमियम मसलिन मध्ये जर पाहिजे three thirty rupees premium मध्ये.
okay three thirty.
यात वन सेव्हन्टी ते थ्री थर्टी पर्यंत आयटम आहे.
जसं रेट बदलणार तशी त्याची क्वालिटी वर फरक पडत जातो.
क्वालिटी चेंज होणार, शंभर टक्के शंभर टक्के चेंजेस होणार आहे. हे बघा, हे आपली मोडाल सिल्क मध्ये ओरिजिनल मसलिन.
वाव, मस्त एकदम
हा ओरिजिनल मसलिन आहे. बुटीक साठी ज्यांना कॉन्सेप्ट पाहिजे असे आयटम्स आहे. ओरिजिनल मिरर वर्क आहे, फिनिशिंग बघू शकता. हे प्रिंट्सची पण गॅरंटी आहे, म्हणजे आफ्टर वॉश प्रिंटचे पण प्रॉब्लेम आला तर तुम्ही कधी पण पीस आम्हाला आणून द्या.
एकदम खूप छान
हे बघा, अस्तर वगैरे सगळं दाखवतं, कसे फिनिशिंग अस्तर वगैरे.
क्वालिटी एकदम बेस्ट आहे अस्तरची पण.
आणि साधा अस्तर वगैरे काहीच नाही, आपलं पूर्ण मेकिंगचंच काम आहे. यात तीनशे पन्नास ते थ्री नाईन्टी फाय पर्यंतची आयटम आहे. जबरदस्त क्वालिटी आहे, भरपूर डिझाईन तुम्हाला यात भेटणार आहे. असंख्य प्रिंट्स आहे यात. दर आठवड्यात नवीन नवीन डिझाईन चेंज होऊन जाते यात. हे बघा, हे बघा, सध्या फुल ट्रेंडिंगला वर्टिकन फॅब्रिक,
सुंदर, वा. याच्यावरचं वर्क दाखवते मी तुम्हाला जवळून. हे बघा, सुंदर ड्रेस,
फुल हँडवर्क. हे रिटेलमध्ये एका कस्टमर, आपले जे कस्टमर आहे, या दुकानदार आहे, सहाशे ते आठशे पर्यंत दुकानदार विकू शकता अशी आयटम्स आहे.
सुंदर. म्हणजे मार्जिन भरपूर आहे आपल्या इथं.
म्हणजे वन साईड मार्जिन तर विशेष नाही हो मॅडम, जबरदस्त कलर, म्हणजे कस्टमर मार्जिन पण काढणार आहे आणि म्हणजे खुश होऊन जाईल. हे बघा, आपल्या शॉपची शान, three piece original capsule three piece
सुंदर सूत पण मस्त आहे.
फॅब्रिक जबरदस्त भेटणार आहे. क्वालिटी बघा, तुम्हाला दाखवतोय. हा पॅन्ट आहे, दुपट्टा आहे.
वा,
यात तीनशे पन्नास ते पाचशे पन्नास पर्यंत आयटम आहे यात.
तीनशे पन्नास पासून.
तीनशे पन्नास ते पाचशे पन्नास पर्यंत आयटम आहे. एका ह्याच्यात चार चार साईज तुम्हाला भेटणार आहे. M L X L double X L हे असे साईज तुम्हाला भेटणार आहे. बघा, medium L X L double X L bundle wise येणार आहे, कुठलंही सिंगल सिंगल येणार नाही. जे काही बंडल वाईज तुम्हाला भेटणार आहे.
ओके,
M to double X L only for wholesale, चार चार साईजेस भेटणार आहे. असे डिझाईन्स तुम्हाला एका वेळेस तीनशे तीनशे डिझाईन्स तुम्हाला या आयटम मध्ये भेटून जाईल.
सुंदर.
आपले कस्टमर पाचशे पन्नास ते सातशे पर्यंत असे आयटम्स विकू शकता.
ओके,
असे डिझाईन्स आहे. नंतर आपली हे आयटम मकर संक्रांती स्पेशल चौदा जानेवारीसाठी, त्यांना पाहिजे बुकिंग करून टाका लवकरच लवकर.
सुंदर. फुल सिक्वेन्स वर्क आहे आणि पूर्ण अटॅचेस शिलाईमध्ये सुंदर पॅटर्न आहे.
येस, आणि ओरिजिनल स्टार्लिंग ब्रँडची आयटम आहे. ओरिजिनल स्टार्लिंग ब्रँडची आयटम आहे. यात तुम्हाला फ्रंट बॅक बोथ साईडला वर्क भेटणार आहे, बघून घ्या.
सुंदर.
जबरदस्त क्वालिटी आहे. यात तुम्हाला कलर पाहिजे कलर पण भेटून जाईल. ब्लॅक व्हाईट रेग्युलर तुम्हाला बारा महिने भेटणार आहे असे आयटम आहे. या तुम्हाला जर विदाऊट सिक्वेन्स पाहिजे, प्लस साईज पाहिजे, सगळं तुम्हाला भेटून जाईल. हे बघा व्हाईट मध्ये, हे पुढची तयारीसाठी सव्वीस जानेवारीसाठी
वा मस्त.
बघा. सव्वीस जानेवारीसाठी आपल्याकडे एकशे वीस पासून चारशे पर्यंत कुर्ती अवेलेबल पांढरीमध्ये, एकशे वीस ते चारशे पर्यंत तिरंगा दुपट्टा, वाय पांढरी कुर्ती, नाही जे काय तुम्हाला लागतं सगळं आयटम तुम्हाला भेटून जाईल.
वा
आता मी हे घे हे स्ट्रेट मध्ये भरपूर आयटम आहे, पण मी तुम्हाला सगळं आयटम दाखवू शकत नाहीये. थोडंसं घेराची आयटम कव्हर करतोय व्हिडिओमध्ये. हे बघा अंबिका सिरीज कावा लावा,
सुंदर.
मोठा ब्रँड आहे अंबिका.
अंबिका.
येस
हे बघा, आपल्या इथं टॅग पण असतो
yes, short one piece full जबरदस्त आयटम आहे. ऍडजस्टेबल not, size fitting पण करायची गरज नाहीये. असं ओढलं की साईज फिटिंग होऊन जाईल. यामध्ये असंख्य डिझाईन्स इथे बघा.
अंबिकाचे.
येस, दर महिन्यात सिरीज चेंज होत जाते. आता कावा लावा बारा सिरीज चालू होईल, पुढच्या नेक्स्ट मध्ये आलं की दुसरी सिरीज चालू होईल.
ओके ओके
या असे भरपूर डिझाईन्स तुम्हाला एका वेळेस भेटणार आहे. हे शॉर्ट वन पीस आहे, ज्यांना लॉंग पाहिजे त्यांच्यासाठी पण आयटम आहे जयपुरी स्पेशल.
ओके.
जयपुरीमध्ये तीनशे पन्नास ते फोर नाईन्टी फाय पर्यंत आयटम आहे.
जयपुरीचं क्वालिटी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. याला पण तसंच आहे, फिटिंग एकदम ऍडजस्टेबल आहे, त्यामुळे तुम्हाला विक्री करताना टेन्शन राहणार नाहीये कुठल्याही गोष्टीची.
येस, शंभर टक्के. हे बघा जयपुरी वन पीस. हे जनरल एक असं आहे लेडीजसाठी मस्त आयटम आहे, सुंदर कॉन्सेप्ट चालतो. आणि आपलं जे कॉन्सेप्ट आहे पूर्ण अनारकली कॉन्सेप्ट आहे, म्हणजे असं नाही की एक एक फक्त घेरा केलेला आहे. बघा कस्टमरला तुम्ही दाखवू शकताय, हे एक एक कली, एक एक कली.
वेगवेगळी आहे आणि ती व्यवस्थित स्टिच केलेली आहे.
Yes yes, ओव्हरलॉकिंग स्टिचिंग केलेली आहे. यात हे फक्त या आयटम मध्ये पन्नास प्रिंट अवेलेबल आहे आपल्याकडे. असे म्हणजे असं नाही की एका आयटम मध्ये एकच आयटम अवेलेबल आहे. डिझाईन्स आणि प्रिंट तुम्हाला भरपूर भेटणार आहे. क्वालिटी जबरदस्त आहे, कॉन्सेप्ट तुम्हाला भेटणार आहे भरपूर. जर तुम्हाला हे आयटम मध्ये मीडियम टू डबल एक्सेल तर तुम्हाला भेटणारच आहे. जर तुम्हाला जम्बो साईजची रिक्वायरमेंट आहे, जाड बायकांसाठी, कुठली हेल्दी लेडीसाठी जर पाहिजे तर आपल्याकडे प्लस साईजेस पण अवेलेबल आहे. बघा
ओ बघा सुंदर.
हे प्लस साईज मध्ये सर्व छोटी साईज आहे.
ओके, म्हणजे यापेक्षाही मोठी साईज मिळेल.
प्लस साईज सर्व छोटी आहे, याच्यापेक्षा चार साईज अजून मोठी येणार आहे एका बंडलमध्ये, म्हणजे सेव्हन एक्सेल पर्यंत आपल्याकडे अवेलेबल आहे.
ओके,
जबरदस्त आयटम आहे. मी रेंज सगळ्यांची ओपन करू शकत नाही कारण की आपल्या रिटेल कस्टमरला पण त्रास होऊन जातो.
बरोबर आहे.
हे बघा stretchable pant sets,
wow, ह्याच्याच work
pure जबरदस्त क्वालिटी, पॅन्टला हँडवर्क भेटणार आहे.
सुंदर.
कस्टमरला दाखवू शकता, स्ट्रेचेबल पॅन्ट आहे.
बेस्ट क्वालिटी आहे. चंदेरी ओढणी आहे.
याची ओढणी आहे ही.
येस, फिफ्टी प्रिंट टाइम अवेलेबल आहे.
सुंदर फुल.
सिक्स फिफ्टी ते एट फिफ्टी पर्यंत आयटम अवेलेबल आहे.
ओके,
सहाशे पन्नास ते आठशे पन्नास पर्यंत. स्ट्रेचेबल पॅन्ट सेट आपल्याकडे मॅडम फाय फिफ्टी पासून सुरुवात आहे.
फाटत नाही. ओके, क्वालिटी मस्त,
नंतर हा ओरिजिनल वर्टिकन फॅब्रिक डिझायनर पीस आहे. हे जे आयटम आहे म्हणजे आपले कस्टमर पंधराशे ते दोन हजार पर्यंत आपले कस्टमर विकताय असे आयटम्स आहे. हे बघा, पॅन्टला हँडवर्क.
सुंदर. ही पण स्ट्रेचेबलच आहे.
येस, शंभर टक्के स्ट्रेचेबल आणि बनारसी ओढणी,
सुंदर. याच्यावर पण पूर्ण.
पूर्ण जरीचं काम आहे बघा. एक पन्नास प्रिंट, कलर सगळं तुम्हाला ह्या अशा अशा आयटम मध्ये तुम्हाला भेटून जाईल. दुसरं, ह्या प्रकारमध्ये हा एक नवीन कॉन्सेप्ट ट्रेंडिंग आलाय, कॉलर प्रिन्सेस कुर्ती.
ओके,
म्हणजे नॉर्मली यूज पण करू शकताय आणि मॅटर्निटी पण मध्ये घालायचं तरी पण यूज करू शकताय. कम्फर्ट पाहिजे ते हे कुर्ती घालू शकताय. ती आहे
घेराची कुर्ती आहे पूर्ण.
येस, गेराची कुर्ती आणि ह्याच्यावर जॅकेट आहे. नऊ ते दहा कलर यामध्ये तुम्हाला भेटून जाईल.
ओ मस्त व्हरायटी आहे,
बघा, कॉन्सेप्ट जबरदस्त तुम्हाला यात भेटणार आहे. नंतर तुम्हाला थोडेसे ट्रेंडिंग आयटम कॉट सेट्स सगळ्यांना माहिती आहे आता, ज्यांना नाही माहिती आहे आता ग्रॅब करून घ्यायला. जबरदस्त ट्रेंडिंग, फुल फुल ट्रेंडिंगला आहे.
खूप ट्रेंडिंग चालू आहे हा.
हे सोडायची गरज पण नाहीये.
याला पण
चाळीस कलर अवेलेबल यात, फॉर्टी कलर प्रिन्सेस कट मध्ये विथ पॅन्ट आणि विथ प्लाझो बोथ अवेलेबल आहे.
ओके,
येस, थ्री नाईन्टी ते फाय फिफ्टी पर्यंत यात आयटम अवेलेबल आहे.
होलसेलात होलसेल दुकानामध्ये ही पाचशे पंचावन्न मध्ये विक्री आहे याची.
ओनली दुकानदारसाठी.
म्हणजे तुमचा होलसेल दुकानामध्ये सुद्धा विक्री होऊन सुद्धा तुमचा किती प्रॉफिट होईल याचा तुम्ही विचार करू शकता.
येस, तेच.
तुम्ही
येस, हे बघा, खालचं दाखवला पॅन्टवाला, हा प्लाझोवाला.
ओके
येस, दोन्ही अवेलेबल आहे. बाकी बेसिक रेंजमध्ये ह्यात कमीत कमी सात ते आठ आयटम अवेलेबल आहे.
ओके
थ्री फिफ्टी ते फोर फाय फिफ्टी पर्यंत अवेलेबल ह्या रेंजमध्ये, म्हणजे ह्या कॉन्सेप्टमध्ये अवेलेबल आहे.
ओके,
नंतर असेच आयटम प्रिंटेड जर पाहिजे, प्रिंटेड पण अवेलेबल आहे बघा.
वाव, सुरेख.
आता लोक म्हणले की आम्ही प्लेन वापरले भरपूर, मग त्यांच्यासाठी प्लेन प्रिंटेड पण आणलं.
ओ मस्त.
प्रिंटेडमध्ये एका वेळेस वीस ते पंचवीस प्रिंट तुम्हाला भेटणार आहे.
ओके,
येस, सुंदर सुंदर डिझाईन्स आहे, डिजिटल प्रिंट्स आहे, फ्लोरल प्रिंट्स आहे, कलर कॉन्सेप्टची फुल गॅरंटी राहणार आहे. फक्त दुकानदारसाठी हे आयटम आहे. तुम्हाला पाचशे पन्नास ते नऊशे पर्यंत तुम्हाला ह्या असे आयटम तुम्हाला भेटून जाईल. मी प्रत्येक आयटमची रेट ओपन का करत नाही, कस्टमरला त्रास होणार आहे, बाकी काही नाही.
ऑर्गेन्झा दुपट्टा याला.
येस, शंभर टक्के. फाय फिफ्टी पासून सुरुवात आहे यामध्ये.
सुंदर,
शॉर्ट कुर्तीज, हे पोरींची आयटम आहे, फेवरेट आयटम. हे तुम्ही दीडशेला विकू शकता अशी आयटम आहे.
वा,
आता मी रेट सांगत नाहीये, फक्त तुम्ही ऐकून जावा की हे दीडशेला तुम्ही विकू शकताय, हे दोनशे पर्यंत विकू शकता अशी आयटम प्युअर कॉटन मध्ये.
बाईची सुंदर.
जयपुरी स्पेशल आयटम, गॅरंटेड आयटम आहे. कलर क्वालिटीची फुल गॅरंटी. दहा ते बारा कलर, आयटम रेंज भरपूर तुम्हाला यामध्ये भेटून जाईल. चार वर्षापासून तुम्हाला जसे पाहिजे तुम्हाला सगळं आयटम तुम्हाला भेटणार आहे. जीन्स आपल्याकडे दोनशे पन्नास पासून सुरुवात आहे. बेस्ट क्वालिटीमध्ये दोनशे पन्नास ते तीनशे नव्वद पर्यंत.
ओ
आता मी प्रत्येक आयटमची रेट ओपन करणार नाहीये, फक्त तुम्हाला आयटम दाखवतो. हे बघा, निटिंग फॅब्रिकमध्ये दोनशे पन्नास पासून सुरुवात आहे.
सुंदर.
हे बघा, single button high waist jeans, stretchable fabric आहे, जबरदस्त क्वालिटी आहे. त्या फॅन्सीमध्ये बुजर रफ कटिंग, ह्याला बुजर म्हणताय, रफ कटिंग पेन्स.
ओके
त्यांना जॉगर पाहिजे त्यांचा जॉगर पण अवेलेबल आहे. आपले कस्टमर हे आयटम पाचशे साडेपाचशे पर्यंत विकू शकता, अशी आयटम्स आहे.
ओके.
फक्त ना फक्त होलसेलसाठी आहे. हे बघा,
किरकोळ विक्री नाही. अडीचशे रुपयापासून सुरुवात आहे. ते कितीच्या आत आहे सर?
एका बंडलमध्ये तीन साईज आहे आणि जे रेंज आहे दोनशे पन्नास ते तीनशे नव्वद पर्यंत रेंज आहे, त्याच्या पुढे काहीच नाही आपल्याकडे.
हम्म. ओके.
किड्स पासून सुरुवात आहे आपल्याकडे. किड्सचे जाड बायकासाठी पण आपल्याकडे अवेलेबल आहे सगळं. ओके, हे बघा, बूट कट फुल ट्रेंडिंगला सध्या,
हम्म. वाव, सुंदर. हा सध्या खूप ट्रेंडिंग चालू आहे.
full full trending.
Okay, mom fit.
Mom fit म्हणताय, boyfriend jeans, wide leg, straight fit, जे काही सांगायचे पुरी म्हणजे ह्या जीन्सचं भरपूर नाव दिलेले.
वा,
बरेच लोक पॅरलेल म्हणताय, प्लाझो जीन्स म्हणताय, वाईड लेग जीन्स सध्या फुल ट्रेंडिंगला आहे. यात पॉकेट, बिना पॉकेट, प्लेन सगळं आयटम तुम्हाला भेटून जाईल. बघा,
सुंदर.
अठ्ठावीस, तीस, बत्तीस, चौतीस, छत्तीस सगळं साईज तुम्हाला भेटून जाईल. बघा, त्यात पॉकेट पाहिजे पॉकेट पण आहे, प्लेन पाहिजे प्लेन पण आहे, सगळं तुम्हाला भेटणार आहे.
वा, सुंदर.
जीन्स मध्ये पण तुम्हाला जे ट्रेंडिंगचे आयटम आहे सगळं तुम्हाला इथे भेटून जाईल. ज्यांना दुकानसाठी माल पाहिजे, आपलं घरगुतीची सुरुवात करताय, व्यवस्थित रेंजमध्ये जर तुम्हाला पाहिजे, तुम्ही एकदा जिनल टेक्सटाईलमध्ये व्हिजिट करा. माझं नाव वरुण जैन आहे, दुकानचं नाव जिनल टेक्सटाईल, रविवार पेठ तारा मॉलमध्ये अवेलेबल. आपलं शॉप नंबर दोनशे सतरा, दोनशे अठरा, आपल्या वेस्टर्नची शॉप दोनशे चौदा नंबर आहे. जर तुमचं कुठल्याही प्रकारचं तुम्हाला सहकार्य पाहिजे, माझा नंबर घ्या तुम्ही, seven zero five seven two seven three seven eight zero हा माझा नंबर आहे. व्हॉट्सअपला मेसेज करा, कॉल करा. येण्याच्या आधी तुम्हाला जर लोकेशन पाहिजे, आम्ही व्हॉट्सअपला सगळं टाकणार आहे. जे काय तुम्हाला नवीन ट्रेंडिंगला मार्केटमध्ये काय चालू सगळं तुम्हाला जिनल टेक्सटाईलमध्ये भेटून जाईल. एकदा नक्की व्हिजिट करा. धन्यवाद.
Thank you.